जयसिंगपूरच्या राजाचा भव्य आगमन सोहळा. शिरोळ तालुक्यात लालबागच्या राजाचे नवसाच्या जयसिंगपूरच्या राजाचे पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता ढोल, ताशा आणि डॉल्बीच्या निनादात प्रचंड लेझर शोच्या प्रकाशात आगमन झाले. जयसिंगपुरातील क्रांती चौकातून या आगमन सोहळ्यास उत्साहात प्रारंभ झाला. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. गेल्या पंधरा दिवसापासून श्री गणेश भक्तांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. लालबागच्या राजाची मूर्ती देशातील महाराष्ट्र, नवी दिल्ली, गुजरात आदी राज्यातील निवडक तेरा ठिकाणी स्थापन केली जाते. मुंबईतील लालबाग, परळ येथील नामांकित मूर्तिकार रत्नाकर कांबळी व त्यांचे चिरंजीव संतोष कांबळी यांच्या हस्तकलेतून या मूर्तीची निर्मिती झाली असून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून यंदा शिरोळ तालुक्यासाठी पहिल्यांदाच नवसाचा जयसिंगपूरचा राजा म्हणून ही मूर्ती मिळाली आहे. या मूर्तीचे पूजन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाले असून यावेळी माजी नगरसेवक राहुल बंडकर यांच्यासह सर्व आजी माजी नगरसेवक, जयसिंगपूर पंचक्रोशीतील गणेश भक्त मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.